महाराष्ट्रात सध्या एका काका पुतण्याच्या जोडीने वातावरण चांगलंच ढवळून काढलं आहे. पण एका काका पुतण्याची जोडी अशी होती की ज्या जोडीने महाराष्ट्रात हरितक्रांती आणि जलक्रांती घडवून आणली. कोणती होती ती जोडी जाणून घेऊया आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा हे यूट्यूब चॅनल. वसंतराव नाईक आणि सुधाकरराव नाईक या काका पुतण्याच्या जोडीने जे रेकॉर्ड केले आहे ते आजपर्यंत कुणालाच तोडणे शक्य झालं नाही. वसंतराव नाईक यांनी 1963 पासून 1975 पर्यंत महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद सांभाळलं. सर्वाधिक काळ महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी राहणारे ते एकमेव मुख्यमंत्री आहेत. वसंतराव नाईक यांच्या हरित क्रांतीचे जनक मानले जातात. सलग दोनदा मुख्यमंत्रीपद वसंतराव नाईक यांनी भूषवलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी देखील दुसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, पण त्यांचा कार्यकाळ फक्त काही तासांचाच होता. वसंतराव नाईक यांचं 18 ऑगस्ट 1979 रोजी सिंगापूर येथे निधन झालं. त्यांच्या निधनानंतर त्यांचे पुतणे सुधाकरराव नाईक यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद भूषवलं. 1991 ते फेब्रुवारी 1993 या कालखंडात ते मुख्यमंत्रीपदावर होते. सुधाकरराव नाईक यांच्या या 3 वर्षाच्या कारकिर्दीत मुंबईत साखळी बॉम्बस्फोटाने हादरली. सुधाकरराव हे महाराष्ट्राची आणि मुंबईची स्थिती हाताळण्यास असमर्थ असल्याचं मानून त्यांना त्या पदावरून दूर व्हावं लागलं. शरद पवार हे सुधाकररावांच्या आधी मुख्यमंत्री होते. मग मुख्यमंत्री पदाची माळ परत शरद पवार यांच्या गळ्यात घालण्यात आली. शरद पवार तेव्हा PV Narasimha Rao यांच्या सरकारमध्ये संरक्षण मंत्री होते. केंद्राने मुंबईतील स्थिती हाताळण्यासाठी त्यांना केंद्रातून परत एकदा राज्यात पाठवलं. 30 जुलै 1994 रोजी सुधाकरराव नाईक यांना हिमाचल प्रदेशच्या राज्यपालपदी नियुक्त करण्यात आलं. 17 सप्टेंबर 1995 पर्यंत ते हिमाचल प्रदेशच्या राज्यपालपदाचा कारभार बघत होते. सरपंच पदापासून सुधाकररावांची राजकीय कारकीर्द सुरू झाली. त्यांनी पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषद अध्यक्ष, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री अशी अनेक पदं भूषवली आहे. पुसद विधानसभेतून ते सलग 5 वेळा आमदार म्हणून निवडून आले होते. मुंबईच्या दंगलीमुळे त्यांच्यावर अपयशी मुख्यमंत्री म्हणून असा शिक्का बसला होता. या दंगलींसाठी नेमलेल्या श्रीकृष्ण आयोगाने सुधाकरराव नाईक यांच्या सरकारला दोषी मानलं होतं. मुंबईतील अंडरवर्ल्डचे राज्य संपवून ते तिथे कायदा व सुव्यवस्था निर्माण करणारे मुख्यमंत्री म्हणून सुधाकरराव नाईक यांच्याकडे नेहमी पाहिलं जातं. सुधाकरराव नाईक यांनी महाराष्ट्र जलसंधारणाची कामे मोठ्या प्रमाणात केली आहे. आपण पाणी अडवा, पाणी जिरवा या घोषणेचा त्यांनी वापर करून धरणे, बंधारे बांधण्याचा चंग बांधला आणि तो पुराही केला. महाराष्ट्रात हरित क्रांती झाली ती सुधाकरराव नाईक यांच्यामुळे, पण सुधाकररावांनी प्रेरणा घेतली होती ती आपले काका वसंतराव नाईक यांच्याकडून. हिमाचल प्रदेशचे राज्यपाल पद मिळाले असतानाही त्यांचं संपूर्ण लक्ष मात्र महाराष्ट्राकडेच होतं. हिमाचल प्रदेशमधला कार्यभार संपल्यानंतर त्यांनी पुन्हा महाराष्ट्रातील जलसंधारणाचा प्रश्न हाती घेतला आणि महाराष्ट्र जलसंधारण परिषदेचे अध्यक्षपद स्वीकारले. हाती घ्या ते तडीस न्या या सुविचाराप्रमाणे जलक्रांतीचं काम त्यांनी अगदी झपाटून केलं. आजही महाराष्ट्रात जेव्हा हरित क्रांतीचा उल्लेख होतो तेव्हा वसंतराव नाईक आणि सुधाकरराव नाईक या काका पुतण्यांचं हरित क्रांतीतील योगदान नेहमीच समोर मांडलं जातं. या दोघांनीही आपल्या कार्यात कोणताही दिखाऊपणा केला नाही. महाराष्ट्र या आराध्य दैवताची पूजा त्यांनी आपल्या कार्याद्वारा नेहमीच केली.
काका पुतण्याच्या हरितक्रांतीची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टींसाठी वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.